नमस्कार, Marathwada Vidarbha recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे फिक्या वरणाला फोडण्या. फोडणी कशा पद्धतीने द्यायची त्यासाठी तुम्ही बघू शकता मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. वरण घेतलेलं आहे शिजवून, कोथिंबीर, मिरची, टमॅटो, कढीपत्ता आणि ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. हे तेल, हिंग, मीठ, मोहरी, हळद, जिरं हे सर्व साहित्य लागणार आहे आपल्याला फोडणी देण्यासाठी.
बघू शकता.
आता आपण एका पातेलं गरम केलं आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल ॲड करायचं. तेल चांगलं गरम झालं तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये एक चमच मोहरी ॲड करायची. मोहरी चांगली फुटेपर्यंत वाट बघायची. तुम्ही बघू शकता आता मोहरी चांगल्या प्रकारे तडतडली. त्यामध्ये कढीपत्ता, जिरं, हिरवी मिरची हे व्यवस्थित चांगल्या प्रकारे फ्राय होऊ द्यायचे. आता ओलं खोबरं त्यामध्ये ॲड करायचं. लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं ओलं खोबरं. तुम्ही बघू शकता खोबरं लालसर झालं की आपण त्यामध्ये टमॅटो ॲड करायचा. एक बारीक चिरून घेतलेला टमॅटो त्यामध्ये ॲड करून घ्यायचा व्यवस्थित. टमाटे मऊसर होईपर्यंत शिजून घेऊया. तुम्ही बघू शकता आता टमॅटो मऊ झालाय. त्यामध्ये अर्धा चमच, थोडी पाव चमच हळ हिंग ॲड करूया आणि मग अर्धा चमच हळद. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आपलं वरण त्यामध्ये ॲड करायचं. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आता आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आणि आपल्या क्वांटिटीनुसार आपण पाणी ॲड करायचं आणि हे त्याला व्यवस्थित एक उकळ काढून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता किती मस्त छान वाटते डाळ. अशा प्रकारचे डाळीची
तुम्ही बघू शकता किती झटकीपट अशी डाळीला फोडणी देऊन तयार आहे, तीही ओल्या खोबऱ्यामध्ये टेस्टी यम्मी अशी नव्या पद्धतीमध्ये. एकदा नक्की ट्राय करून बघा. अशाच जर नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.